तर आज आपण बनवणार आहोत एक ग्लास दुधापासून ही कुल्फी. भल्या भल्यांच्या तोंडाला पाणी सुटणारी ही कुल्फी आज सोप्या पद्धतीने. कुल्फी म्हणली तर लहान असो किंवा मोठे असो, सर्वांच्याच तोंडाला पाणी सुटतं. आणि आता सध्या उन्हाळ्याची सुरुवात झालेली आहे, तर बाहेरून न आणता तुम्ही घरीच एक ग्लास दुधामध्ये ही कुल्फी बनवू शकतात. यात खवा नाही किंवा यामध्ये मी कंडेन्स मिल्कसुद्धा वापरलेला नाही, अगदी घरातल्या दुधापासून ही कुल्फी बनवलेली आहे. तर मी योगिता, योगिताच रेसिपीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करीत आहे. रेसिपी आवडल्यास एक लाईक नक्कीच करा आणि सबस्क्राईब नक्कीच करा. चला तर रेसिपी बघूया. काजू घेतलेले आहेत इथं, बदाम घेतलेले आहे, वेलची पूड 7 ते 8 आहे आणि काजू बदाम मी 2 ते 3 टेबलस्पून घेतलेले आहेत. दूध पावडर आहे 1 वाटी आणि खोबरं किस घेतलेलं आहे 1 वाटी. तर या ठिकाणी साखरसुद्धा आपण एकच वाटी वापरणार आहोत. फुल क्रीम दूध घेतलेलं आहे 1 ग्लास. तर या ठिकाणी 1 ग्लास दूध आणि 1 वाटी साखर अगदी परफेक्ट प्रमाण आहे गोड खाण्यासाठी हे कुल्फीचं. तर साखर आधी आपण कढईमध्ये या पद्धतीने कॅरेमल करून घेणार आहोत. तर हा जो कॅरेमलचा स्वाद आहे ना, तो कुल्फीमध्ये खूप छान लागतो. ज्या पद्धतीने आपण नाही का बाहेर बाजारात खातो ना, अगदी त्याच पद्धतीने याचा स्वाद येतो. काहीच गरज पडत नाही की दूध तुम्ही आटवत बसवा किंवा त्यांना बराच वेळ त्याला तापवत बसा. आता तुम्ही बघू शकता साखरेचं कॅरेमल तयार झालेलं आहे. यातच आता आपल्याला दूध घालून घ्यायचं आहे. तर 1 ग्लास मी इथं फुल क्रीम दूध घेतलेलं आहे. हां, आणि जी साय होती ना दुधावरची, ती पण मी यात वापरलेली आहे. आता हे मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे व्यवस्थित ढवळून घ्यायचं आहे. जोपर्यंत कॅरेमल आणि जी दूध आहे ते एक जीव होईपर्यंत आपल्याला हे कढईमध्ये ढवळून घ्यायचं आहे. हीच मेहनत आहे फक्त साखर विरघळेपर्यंत. आणि जसं जसं दूध तापल तसं तसं हे कॅरेमल विरघळून जातं. आणि कलर बघू शकता तुम्ही किती छान आलेला आहे. हा जो कॅरेमलचा स्वाद आहे ना कुल्फीमध्ये खूप छान येतो बरं का. आता इथं मी वेलची पूड सोलून घेणार आहे, म्हणजे यातले जे दाणे आहेत वेलचीचे ते काढून घ्यायचे आहेत. ठिकाणी मी 7 ते 8 वेलचीचे हे पूड घेतलेली आहे. आता यामध्ये खोबरं किस घेतलेलं आहे, त्यानंतर वेलची घातलेली आहे, काजू बदाम पण यातच घालून घ्यायचे आहे. खोबरं किस बाजारामध्ये मिळतं ना, तेच घेतलेलं आहे. मिल्क पावडर आहे. आता हे सर्व जिन्नस आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये एक वेळेस मस्तपैकी फिरवून घ्यायचं आहे. अगदी बारीक अशी पावडर तयार करायची आहे. यामुळेच कुल्फीला जाडसरपणा येतो व कुल्फी घट्ट तयार होते. तर आपल्याला अजिबात गरज पडत नाही खवा वापरायची किंवा कंडेन्स मिल्क वापरायची. आता हे यामध्ये पावडर आपण घालून घेतलेली आहे, ती फक्त हळूहळू करून मिक्स करून घ्यायची आहे.
फक्त 2 ते 3 मिनटं आपल्याला चमच्याने हे ढवळत राहायचं आहे. आता इथं अर्धी वाटी दूध घेतलेलं आहे आणि त्यामध्ये मी तर फक्त 2 चम्मच इथं कस्टर्ड पावडर वापरलेली आहे. हवं तर तुम्ही या ठिकाणी तांदळाचं पीठ पण वापरू शकतात. आता हे या दुधामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघू शकता किती छानपैकी हे घट्टसर दाटसर असं जे मिश्रण आहे कुल्फीचं ते तयार झालेलं आहे. दुसरी गोष्ट म्हणजे कस्टर्ड नसेल वापरायचा तर तुम्ही या ठिकाणी 2 चम्मच गव्हाचं पीठ दुधामध्ये मिक्स करायचं आणि तेही तुम्ही या ठिकाणी यूज करू शकतात. तर तुम्ही बघू शकता आपलं कुल्फीचं जे मिश्रण आहे ते किती घट्ट झालेलं आहे. तर या ठिकाणी आपल्याला काही दूध आटवायची गरज पडली नाही, फक्त 1 ग्लास दुधापासून आपण हे मिश्रण तयार करून घेतलं. आता हे खाली उतरवून घेणार आहोत आणि थंड करून घेणार आहोत. तर बघू शकता याची थिकनेस किती छान झालेली आहे. आता हे फक्त थंड करून घ्यायचं आहे. 7 ते 8 मिनटं लागतात थंड होण्यासाठी, किंवा पंख्याखाली पण तुम्ही घेऊन याला थंड करू शकतात. आपल्याला हे मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटण करायचं आहे, म्हणजे फिरवून घ्यायचं आहे एक वेळेस, म्हणून याला थंड करायची गरज पडते. बघू शकता थंड झाल्यानंतर खूप घट्ट झालेलं आहे. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये तर 2 वेळेस हे मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटून घ्यायचं, म्हणजे अर्ध आता वाटून घ्या आणि अर्ध जास्त बॅटर बसत नाही, म्हणजे हे मिश्रण जास्त बसत नाही, त्यामुळे आपल्याला हे अर्ध अर्ध करून तुम्ही वाटून घेऊ शकता मिक्सरच्या भांड्यामध्ये. तर एकच वेळेस फिरवा, थोडा कलर चेंज होतो यात बदाम घातल्यामुळे. मी बदामाची साल काढलेली नव्हती म्हणून याचा थोडा कलर चेंज झालेला आहे. आता हे मी या ठिकाणी तर या ठिकाणी मी पेपर ग्लास घेतलेले आहे. हवं तर तुम्ही स्टीलचे ग्लास घेऊ शकता किंवा एखादा स्टीलचा डब्बा पण घेऊ शकतात. आता समप्रमाणामध्ये काढून घ्यायचं आहे व असं टॅप करून घ्यायचं. तर पूर्ण जे मिश्रण होतं ना कुल्फीचं ते ह्या 5 ग्लासमध्ये मी काढून घेतलेलं आहे. ॲल्युमिनियम फॉईल पेपर लावून घ्यायचा. तुम्हाला जर ग्लास नसेल यूज करायचा तर कुल्फी मोल्डमध्ये सुद्धा या पद्धतीने तुम्ही बनवू शकतात. ती पण सोपी पद्धत पडते, पण ही पद्धत जरा लवकरात लवकर होते. आता फ्रीजरला ठेवून घेणार आहोत रात्रभरासाठी. सकाळी उठून बघणार आहोत तर सकाळी बघू शकता अगदी अशी घट्टपैकी कुल्फी आपली तयार झालेली आहे. एक एक करून तुम्हाला दाखवते. आता थोडं हाताने फिरवून घ्यायचं आणि तुम्हाला कुल्फी काढून दाखवते. तर बघू शकता ना अगदी बाजारात मिळते ना तशी कुल्फी आपली तयार झालेली आहे. तर तुम्ही नक्की ट्राय करून बघा. दुसरी कुल्फी त्याच पद्धतीने आपली तयार झालेली आहे.
तुमच्याकडे जर आईस्क्रीमची स्टिक असली तर तुम्ही यामध्ये घालून घ्यायची. यावरती थोडे ड्रायफ्रूट्स घालून घ्यायचे. आपली कुल्फी तयार झालेली आहे. आणि गोल साईजची जर हवी असली तर फक्त याला चाकूने कापून घ्यायचं आहे या पद्धतीने. तर आपल्या सर्वच कुल्फ्या तयार झालेल्या आहेत. झाली ना अशी बाजारात मिळते त्याच पद्धतीची कुल्फी. तर तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा. चला तर मग भेटूया पुढच्या रेसिपीला. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.